हॅलो एव्हरीवन, मी आहे ज्योती आणि ज्योतिस क्रिएटिव्हिटीमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण अगदी घरगुती साहित्यापासून तयार होणारा नाश्ता पाहणार आहोत. यासाठी आपल्याला एका भांड्यामध्ये रवा घालून घ्यायचा आहे. तर इथे मी कपचं मेजरमेंट घेऊन 1.5 कप रवा घेतलेला आहे. इथे तुम्ही कोणतीही वाटी सेट करून घेऊ शकता. त्याच कपने 1 कप दही घालून घ्यायचं आहे आणि हे आता आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे मिश्रण थोडंसं थिक आहे, त्यामुळे इथे आपल्याला थोडंसं पाणी वापरायचं आहे. तर पाणी वापरत असताना ज्या कपमध्ये मी दही घेतले त्याच कपमध्ये 1 कप पाणी घेतले आणि त्यातलं अर्ध पाणी आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि याचं आपल्याला बॅटर करून घ्यायचं आहे. तर पाणी घालत असताना एकदम पाण्याचा वापर करायचा नाही आहे, जसं लागेल तसंच पाणी घालत आपल्याला याचं बॅटर करून घ्यायचं आहे. पाणी घालत असतानाच तेवढी काळजी घ्यायची, नाहीतर अगदी सोपा हा नाश्ता आहे. तर थोडं थोडं पाणी घालून मी याचं बॅटर तयार करून घेतलेलं आहे. तर इथे पाहू शकता या पद्धतीचं आपलं बॅटर तयार झालंय. आता थोडा वेळ आपल्याला हे मिश्रण झाकण लावून असंच ठेवून द्यायचंय, म्हणजे रवा छान फुलून येईल. आपलं मिश्रण सेट होतंय तोपर्यंत आपण इथे गॅसवर कढई गरम करून घेतली, त्यामध्ये साधारण 2 ग्लास पाणी घालून घेतले आणि एक रिंग ठेवलेली आहे. आणि सोबतच इथे मी एक केक टीन घेतलेला आहे, त्याला ऑइलने ग्रीस करून ठेवलेला आहे. ही तयारी करेपर्यंत इथे आपला रवा देखील छान असा सेट झालेला आहे. तुम्ही पाहू शकता तो फुलून दुप्पट झालेला आहे. आता काय करायचंय, यामध्ये मी आणखी 2 चमचेच इतकं पाणी घालून घेणार आहे. थोडंसं मला मिश्रण थिक वाटते त्यामुळे मी इथे पाणी घालून घेतले. तुमचं मिश्रण जर लिक्विड असेल तर पाणी घालायची काहीच गरज नाहीये. तर इथे पाहू शकता या पद्धतीचं बॅटर तयार झालंय. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचंय आणि 1 चमचाभर साखर घालून घ्यायचं आहे. साखर मी यासाठी घातलेली आहे कारण आपण इथे दही वापरलेलं आहे. दही आणि साखर जर एकत्र आले तर जो आपण नाश्ता करतो तो छान फुलून येतो, त्यामुळे इथे मी साखर वापरलेली आहे. तर इथे पाहू शकता या पद्धतीचं आपलं बॅटर तयार झालेलं आहे, परफेक्ट झालंय. तर इतपतच आपल्याला बॅटर लिक्विडी करायचं आहे, यापेक्षा जास्त करायचं नाहीये. बरं, आता काय करायचंय, आपल्याला आणखीन एक भांडं लागणार आहे कारण आपल्याला थोडंसं बॅटर त्यामध्ये काढून घ्यायचंय, म्हणजे 2 समान वेगवेगळे भाग आपल्याला इथे करून घ्यायचे आहेत. तर त्यातला एक भाग आपल्याला इथे घ्यायचा आहे आणि एक भाग साईडला ठेवून द्यायचा आहे. तर एक भाग घेतला आहे, त्यामध्ये आपल्याला पाव चमचा सोडा घालून घ्यायचा आहे. रेग्युलर आपला भजीचा जो सोडा असतो तोच इथे मी वापरलेला आहे. सोडा घालून झाल्याच्या नंतर लगेच आपल्याला हे छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपण जे केक टीन घेतलं होतं त्यामध्ये हे बॅटर आपल्याला घालून घ्यायचं आहे. इथे केक टीनऐवजी तुम्ही कुकरचा डब्बा किंवा एखादी प्लेट काहीही घेऊ शकता. माझ्याजवळ केक टीन होतं त्यामुळे मी केक टीन घेतलेला आहे.
ते बॅटर यामध्ये घालून घेतले आणि सगळीकडे पसरवून घेतले. इथे पाणी देखील आपलं बऱ्यापैकी गरम झाले. हे भांडं यामध्ये ठेवून द्यायचे, झाकण लावून 10 मिनिटं आपल्याला हे स्टीम करून घ्यायचं आहे. 10 मिनिटं पुरेशी आहेत नाश्ता तयार होण्यासाठी. तर हे आपण काढून घेऊया आणि नॉर्मल होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. तर इथे मी स्टफिंगसाठी रेग्युलर आपली बटाट्याची भाजी घेतलेली आहे. इथे तुम्ही तुमच्या आवडीची कोणतीही भाजी घेऊ शकता, जी तुम्हाला आवडते स्टफिंगमध्ये ती घेऊ शकता. आता काय करायचंय, आपला इथे नाश्ता देखील थोडाफार नॉर्मल झालेला आहे. आता यावर आपली जी बटाट्याची स्टफिंग आहे ती पसरवून घ्यायची आहे. छान सगळीकडे ही एकसारखी पसरवून घ्यायची आणि चमच्याने थोडीशी प्रेस करून घ्यायची, म्हणजे ती व्यवस्थित बसली जाते. तर स्टफिंग झाल्याच्या नंतर तुम्हाला यावर जर आणखी चटणी म्हणजे ग्रीन चटणी जर आवडत असेल तर तीही तुम्ही स्प्रेड करून घेऊ शकता. माझ्याजवळ नव्हती त्यामुळे मी फक्त बटाट्याचं स्टफिंगच स्टफ करून घेतलंय. आता आपण जे दुसरं बॅटर शिल्लक ठेवलेलं होतं ते घ्यायचे, त्यामध्ये आणखी पाव चमचाभर आपल्याला सोडा घालून घ्यायचा आहे आणि छान हे एकजीव करून घ्यायचं आहे. मी हे मिश्रण छान मिक्स करून घेतेय. तोपर्यंत तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल आणि इथपर्यंत जर माझा व्हिडिओ पाहिलाच असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर इथे बऱ्यापैकी मिश्रण मिक्स करून झालंय आणि आता आपण जे स्टफिंग केलं होतं त्यावर आपल्याला हे मिश्रण पसरवून घ्यायचे. एकसारखं सगळीकडे स्पॅच्युलाच्या साहाय्याने पसरवून घ्यायचे, म्हणजे एकसारखं ते पसरलं जाईल. तर इथे बऱ्यापैकी मिश्रण आपलं एकसारखं पसरवून घेतलेलं आहे आणि ऑलरेडी आपण पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलंच होतं, त्यावरच आपल्याला पुन्हा हे स्टीम करण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. पुन्हा एक 10 मिनटं लागतील आपल्याला हे स्टीम होण्यासाठी. झाकण लावायचं आहे, मीडियम गॅसवर 10 मिनटं स्टीम करून घ्यायचं आहे. 10 मिनटं झालेली आहेत, आपण झाकण काढून पाहूयात. तर पहा मस्त असा झालेला आहे. तर आपण झालाय की नाही तो सुरीने चेक करून घेऊया. तर सुरी मधोमध मी घालून घेतली आणि ते सुरी आपली क्लीन निघालेली आहे, म्हणजे परफेक्ट हा आपला नाश्ता स्टीम झालेला आहे. आता काय करायचं आहे, हा आपल्याला काढून घ्यायचा आहे आणि थंड करून घ्यायचा आहे. तर पूर्णपणे थंड झाल्याच्या नंतरच आपल्याला त्याच्या कडा सोडवून घ्यायच्यात आणि त्याला डिमोल्ड करून घ्यायचं आहे. ravyacha nashta आहे त्यामुळे पूर्णपणे थंड झाल्याच्या नंतरच याला डिमोल्ड करायचा, नाहीतर तुटू शकतो हा. तर इथे मी कडा सोडवून घेतल्यात आणि एक प्लेट घेतलेली आहे, त्यामध्येच मी याला डिमोल्ड करणार आहे. तर इथे पाहू शकता मस्त असा आपला नाश्ता झालेला आहे, दिसायला खूपच सुंदर दिसतोय. तर मी तुम्हाला जवळून दाखवतेय, खूपच सुंदर याचे लेअरिंग पडलेले आहेत. तर हेल्दी आणि टेस्टी असा आपला नाश्ता आहे. याला आपण खाता येण्यासाठी आता कट करून घेऊया. तर तुम्ही तुमच्या आवडत्या कोणत्याही शेपमध्ये हा कट करून घेऊ शकता.
मी याला स्क्वेअरमध्ये कट करून घेते, म्हणजे तो दिसायलाही खूपच सुंदर आणि अट्रॅक्टिव्ह दिसतो आणि सँडविचप्रमाणे दिसतो, त्यामुळे मी स्क्वेअरमध्ये कट करून घेते. तुम्ही याला without Bread sandwich ही म्हणू शकता. तर इथे हेल्दी आणि टेस्टी असा आपला without Bread sandwich मी कट करून घेतलेला आहे. तुम्हाला मी जवळून दाखवतेय, पहा मस्तच दिसतोय. कोणाला कळणारही नाही की आपण हा without Bread sandwich तयार केलेला आहे. तुम्हाला हा स्टीम करून तसा खायचा असेल तर तुम्ही तसाही खाऊ शकता, असाही खूपच सुंदर आणि टेस्टी लागतो. तर आपण थोडासा याला चटपटीत आणि टेस्टी करणार आहोत, त्यामुळे थोडासा वेगळा ट्विस्ट याला देऊया आपण. म्हणजे याला फोडणी करून घ्यायची आहे. तर गॅसवर मी पॅन गरम करून घेतला आहे, त्यामध्ये 1 चमचाभर तेल गरम करून घ्यायचं आहे. तेल आपल्याला छान गरम करून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला जिरे घालून घ्यायचे आहेत. जिरे छान तडतडून घ्यायचे आहेत आणि आवडीनुसार यामध्ये सफेद तीळ घालून घेतीये. सफेद तीळ ऑप्शनल आहेत, पण दिसायला छान दिसतात आणि आपण जेव्हा ते खातो तेव्हा ते सँडविच खूप टेस्टी लागतं, त्यामुळे मी सफेद तीळ घालून घेतीये. तुम्हाला इथे जर मिरची आणि कढीपत्त्याची फोडणी आवडत असेल तर तशीही फोडणी करून घेऊ शकता. आता छान हे तडतडलं की यामध्ये आपण जे सँडविच तयार केलं होतं ते यावर आपल्याला ठेवायचे आणि जेवढे बसतील तेवढे सँडविच आपल्याला इथे टोस्ट करून घ्यायचे आहेत, म्हणजे छान ते क्रिस्पी लागतात. त्यामुळे इथे मी या पद्धतीने टोस्ट करून घेतेय. तुम्हाला जर टोस्ट करून आवडत नसेल तर तुम्ही डायरेक्ट त्यावर फोडणी घालून घेऊ शकता. तर इथे एक साईड झालेली आहे, तर पहा मस्त कलर आलेला आहे आणि दिसायला खूपच सुंदर दिसतंय. तर दुसरी बाजू देखील त्याच पद्धतीने आपण खमंग आणि गोल्डन होईपर्यंत परतवून घ्यायची आहे. या पद्धतीने जर आपण क्रिस्पी बनवले तर खूपच टेस्टी लागतात, त्यामुळे मी या पद्धतीने करून घेतलेले आहेत. तर एक सँडविच इथे आपलं झालेलं आहे. तर दुसरी बॅच देखील याच पद्धतीने आपण खमंग आणि खरपूस करून घेऊया. तर इथे पाहू शकता याच पद्धतीने मी सगळे सँडविच इथे टोस्ट करून घेतलेले आहेत. तर कोणाला कळणार देखील नाही की आपण हे without Bread sandwich बनवलेले आहेत. तर रव्यापासून देखील इतका टेस्टी असा सँडविच तयार होईल हे कोणाला कळणार देखील नाही. तर आपण इथे गरमागरम सँडविच सर्व करून घेतलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडत्या चटणी किंवा सॉससोबत हे सर्व करून घ्यायचे आहे. डब्यासाठी देणार असाल तर बेस्ट ऑप्शन आहे without Bread sandwich. तर आजचे हे तुम्हाला विदाऊट ब्रेड सँडविचची रेसिपी कशी वाटली? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.